नागपूर जिल्हास्तरीय शालेय किकबॉक्सिंग स्पर्धा थाटात संपन्न. आज टाकलघाटमधील शिंगारे सभागृहामध्ये जिल्हास्तरीय शालेय किकबॉक्सिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या प्रसंगी टाकलघाट ग्रामपंचायत सरपंच सौ शारदाताई शिंगारे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले व नागपूर जिल्ह्यातील आलेले क्रीडा शिक्षक प्रामुख्याने उपस्थित होते. या क्रीडा स्पर्धेत संपूर्ण नागपूर जिल्ह्यातील 200 खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धेचे नियम वाकोच्यानुसार राहतील. स्पर्धेचे संपूर्ण तांत्रिक जबाबदारी व मार्गदर्शन नागपूर जिल्ह्याचे वाकोचे अध्यक्ष सुधीर रिणके सर करतील. सर्व खेळाडूंना शिक्षकांनी पुढील होणाऱ्या स्पर्धेकरिता शुभेच्छा दिल्यात. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.